Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. ठाकरे गटाचे नेते संजोग वाघेरे पाटील हे मावळच्या राजकीय मैदानात उतरलेले दिसून येत आहे. तसंच कर्जत, खालापूर, खोपोली, उरण, पनवेल या परिसरामध्ये आता मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं कामाला लागल्याचं दिसून येत आहे. त्या दृष्टीनं राजकीय प्रयत्न त्यांनी सुरू केलेत. राजकीय नेत्यांच्या भेटीसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केल्यामुळं ठाकरे गटाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. ठाकरे गटाच्या वतीनं सुद्धा शिवसेनेचा मेळावा पार पडला. तसंच ठाकरे गटाच्या वतीनं पत्रकारांचा सत्कार सुद्धा या कार्यक्रम अशा वेळी करण्यात आला. त्यामुळे ठाकरे गटाच्या वतीनं मावळ लोकसभा निवडणूक लढवणारे संजोग वाघेरे पाटील मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. त्यामुळे जनसंपर्क वाढवण्याच्या दृष्टीनं ते प्रयत्न करतायत. तसंच विरोधी पक्षांच्या भेटीगाठी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे आपण शह देण्यासाठी आता ठाकरे गटानं उमेदवार उतरवलाय. VikasNama, कर्जत.